नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गैरसमज पसरवला जात असल्याचा आरोप चुकीचा, देवेंद्र फडणवीस यांच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येईल, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणात बाधा आणली असेल तर राजकीय संन्यास घेईन, जरांगे पाटील यांचे माझ्यावर विशेष प्रेम म्हणत फडणवीसांचा पलटवार. बीजेपी मनावर दगड ठेवून महायुतीत, युतीची गरज फक्त भाजपाला नाही, प्रवीण दरेकर यांच्या तोंडी युती तोडण्याची भाषा. मराठा आरक्षण देण्यात फडणवीसांची मोलाची भूमिका, त्यांचा विरोध आहे असे म्हणणे चुकीचे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी रंगले उमेद महिला बचत गटाचे रक्षाबंधन, शिंदेंना 1 कोटी राख्या पाठविण्याचा संकल्प. महायुतीतील वाद चव्हाट्यावर, रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री राजीनामा द्या, रामदास कदम तोंड सांभाळून बोला नाहीतर तोंड फोडू, चव्हाण. सरकारच्या दबावामुळेच निवडणुका लांबणीवर, ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्यास आघाडीचे सरकार येणार, अनिल देशमुख. मुंबईत काँग्रेसला झटका, झिशान सिद्दीकी NCPमध्ये जाणार असल्याची चर्चा, राष्ट्रवादी काँग्रेससाठी काढणार बाईक रॅली. आणि केंद्राने सुप्रीम कोर्टाला सांगितले 3 तलाक घातक आहे, मुस्लिमांनी हे थांबवण्यासाठी ठोस पावले उचलली नाहीत, कायद्याद्वारे लैंगिक समानता सुनिश्चित. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे दिनांक 21 ऑगस्टपासून बीडच्या परळी वैद्यनाथ येथे 5 दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला असून या कृषी महोत्सवात भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, त्याचबरोबर राज्यभरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरतील अशा अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय_मुंडे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून लावलेले नवनवीन शोध, विविध आधुनिक उपकरणे, शासनाचे व अन्य नवनवीन उपक्रम तसेच विविध उत्पादने यांची माहिती शेतकऱ्यांना देता यावी या दृष्टिकोनातून हा महोत्सव अत्यंत महत्त्वाचा व लाभदायक असून या महोत्सवाचे उद्घाटन दिनांक 21 ऑगस्ट रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कृषी प्रदर्शनासाठी येणाऱ्या वाहनांची संख्या लक्षात घेता बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांच्या आदेशानुसार वाहतुकीच्या मार्गामध्ये बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार अंबाजोगाई परळी गंगाखेड मार्गासाठी अंबाजोगाई कन्हेरवाडी बायपास मार्गे गंगाखेड रस्ता हा पर्यायी देण्यात आलेला आहे. तर गंगाखेड परळी अंबाजोगाईसाठी गंगाखेड इंटके कॉर्नर परळी टोकवाडी बायपास मार्गे अंबाजोगाईकडे वाहतूक वळविण्यात येणार आहे. आज सोमवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्याकरिता 8788998499 हा व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे. तरी जिल्ह्यातील नागरिक तसेच समाजसेवक यांनी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबरवर तक्रारी किंवा विनंती अर्ज लेखी स्वरूपात PDF करून पाठवावेत. सदर तक्रारींच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्यात येईल असे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. या तक्रारी करताना त्या टंकलिखित केलेल्या असाव्यात, तसेच काही पुरावे किंवा इतर काही कागदपत्रे असतील तर त्या सर्वांची एकच PDF तयार करावी, परंतु त्याची साईज 10 MB पेक्षा जास्त नसावी असेही सांगण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाकडून हेल्पलाईन नंबर जारी केल्याने जिल्ह्यातील सामान्य नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. आणि आता बातमी भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे आणि त्यांचे बंधू धनंजय_मुंडे यांच्या रक्षाबंधनाची. भाजपा नेत्या तथा आमदार पंकजाताई मुंडे यांनी आज मुंबई येथील निवासस्थानी रक्षाबंधनानिमित्त त्यांचे बंधू तथा राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय_मुंडे यांना आज राखी बांधून त्यांचे औक्षण केले. त्याचबरोबर माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे आणि ॲडव्होकेट यशस्वीताई मुंडे यांनी देखील धनंजय_मुंडे यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. बीड शहरातील अंकुशनगर भागात राहणाऱ्या संगीता संजय खरात वय 26 वर्षे या विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना काल रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी घडली. या प्रकरणी मिळालेली माहिती अशी की सासरच्या लोकांकडून दरवेळेस लाथाबुक्याने मारहाण करत माहेरहून 4 लाख रुपये घेऊन ये नाहीतर तुला मारून टाकू अशी धमकी देण्यात येत होती. त्यामुळे दरवेळेस होणाऱ्या त्रासाला कंटाळून संगीता संजय खरात या महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. शहादेव सुखदेव अडागळे यांच्या फिर्यादीवरून संजय खरात, कल्याण खरात, कोंडाबी खरात, विजय खरात, दीपाली खरात यांच्या विरोधात हुंडाबळी कायद्याअंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरील घटनेने अंकुशनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
हा, खेळा. ओ हो, खेळा. येस येस, खेळा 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 ना. अगं तिकडे जाऊ नको ना शिशा, इकडे थांब ना. थांब थांब, पलीकडं.
बीड शहरातील पुरातन अशा कंकालेश्वर मंदिरातील जलकुंडात एका 35 वर्षीय इसमाचा मृतदेह आज सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. पेठबीड पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत मृतदेह जलकुंडाच्या बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आला. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. सदर इसमाची अद्याप ओळख देखील पटलेली नसून ओळख पटविण्याचे काम चालू असल्याची माहिती पेठबीड पोलिसांनी दिली. यापूर्वी देखील कंकालेश्वर मंदिरातील जलकुंडात अशा प्रकारे आत्महत्येच्या अनेक घटना घडल्या असून भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून त्या ठिकाणी संरक्षक जाळी किंवा एखादा कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक नेमण्यात यावा अशी मागणीही भाविकांकडून होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.